नमस्कार, मी स्मिता साबळे तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. कोपरगाव शहरातील अत्यंत प्राचीन असे दत्त मंदिर म्हणजे दत्तपार. या मंदिराचे वैशिष्ट्य म्हणजे हे मंदिर साईबाबांच्या गुरूंचे आहे. साईचरित्र ग्रंथामध्ये या मंदिराचा उल्लेख केलेला आहे. जो भक्त साईबाबांच्या गुरूंचे दर्शन घेतो त्यांच्यावर साईबाबांची कृपा ही नेहमी असते. आज दत्त जयंतीनिमित्त मी हा व्हिडिओ बनवत आहे. या मंदिराची संपूर्ण कथा मी दुसऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला लवकरच सांगेल. चला तर मग आता आपण दत्तगुरूंचे दर्शन घेऊयात. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. येथेच असलेले हे आहे विठुमाऊलीचे मंदिर. आणि हे आहे अमृतनाथ महाराज यांचे मंदिर. तर गुरुचरित्र हा ग्रंथ या महाराजांनी लिहिलेला आहे. आणि हे आहे एकमुखी दत्ताचे मंदिर. चला आता पालखीचे दर्शन करूयात.
हे आहे नारायण स्वामी यांचे समाधी मंदिर. आता आपण आलो आहोत राम मंदिरामध्ये. जय श्रीराम, जय हनुमान. या मंदिरांच्या अगदी शेजारीच असलेले हे आहे गोरक्षनाथांचे मंदिर. त्याचप्रमाणे येथे सप्तशृंगी आई आणि सरस्वती आई यांचे देखील मंदिर आहे. त्याचप्रमाणे दत्तगुरू आणि महेश्वर यांचे देखील मंदिर आहे. त्याचप्रमाणे शनी महाराज आणि संतोषी मातेचे देखील मंदिर आहे. तसेच साईबाबांचे देखील मंदिर आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून मला नक्की सांगा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत.